खर तर ही जी पत्र परिषद आहे ती गोंदियाला घडलेली एक घटना आहे त्या घटनेच्या अनुषंगाने आजची ही परिषद मी या ठिकाणी बोलावलेली आहे विषय संवेदनशील आणि अत्यंत महत्वाचा असल्याने हा विषय राज्याच्या केंद्रस्थानी असलेल्या नागपूरमधून संपूर्ण महाराष्ट्रात याची वाच्यता व्हावी या दृष्टीने ही पत्रपरिषद मी नागपूरमध्ये बोलावलेली आहे मानेकसा नावाच्या गावी जिल्हा गोंदिया तहसील आमगाव या गावी राहणारी सतरा वर्षीय बौद्ध धर्माची अल्पवयीन मुलगी जिचे आई वडील गोंदिया शहरातल्या गोंदिया शहरा लगत असलेल्या विटा भट्ट्यांवर कामाला जायचे तो शकील मुस्तफा सिद्दीकी या अडतीस वर्षे वयाच्या इस्माने आरोपीने या अल्पवयीन मुलीची निघरून हत्या केलेली आहे तिच्यावर बलात्कार केला ती जवळपास आठ महिन्याची गर्भवती होती, होती तिला गोंदिया परिसरातल्या अनेक वैदू असतील डॉक्टर असतील त्यांच्याकडे नेऊन तिची तिला अबॉर्शन करण्याचा देखील प्रयत्न केला परंतु त्याच्यात त्याला यश मिळालं नाही आणि जेव्हा कदाचित त्या पोरीने त्याच्यासोबत राहण्यासाठी आग्रह धरला असेल ती जबाबदारी नको किंवा आणखी काय असेल त्या अर्थानं या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने या सतरा वर्षीय बौद्ध पोरीची गळा आवडून संध्याकाळच्या सुमारास सर्वप्रथम हत्या हत्या करण्याचा प्रयत्न केला ती मेली असं समजून तिला तनसाच्या त्यात नेऊन त्याच्या जवळ असलेल्या लायटरनं तिला जाळलं आणि तो पडून गेला ती पोरगी त्यावेळेला मरण पावली नव्हती ती जवळपास सव्वीस ते सत्तावीस फूट ज्या ठिकाणी जाळलं त्यापासून ती स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नात घसरत गेली परंतु तिला ते तिला जीव सोडणं वाचवणं शक्य झालं नाही परंतु ती मरण पावली नव्हती दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा या नराधम हत्याऱ्याने त्या ठिकाणी जाऊन तिची हत्या करून तिला जाळलेला आहे असा घृणीत प्रकार मानवतेलाही काळीमा फासणारा आणि माणुसकीला लज्जा घालणारा प्रकार या विकृत मनोवृत्तीच्या नराधम शकील मुस्तकी मुस्तफा सिद्दीकी नावाच्या इस्माने केलेला आहे या प्रकरणामध्ये मी स्वतः मुलीच्या पालकांच्या घरी भेट दिली खर तर गोंदिया जिल्ह्यातल्या या तालुक्यामध्ये जवळपास पंच्याऐंशी वीट ह्या अनधिकृत आहेत सर्वोच्च न्यायालयाचे दिशानिर्देश स्पष्ट असताना अशा जिल्ह्यांमधलं प्रशासन गांभीर्यानं कोणत्याही शासनाच्या नियमांकडे लक्ष घालत नाही किंवा न्यायालयाच्या निवाड्यांचा देखील अवहेलना करताना आपल्याला दिसत आहे या संपूर्ण प्रकरणाची रितसर आणि सखोल चौकशी करण्याचे आदेश मी दिलेत या आरोपीवर सर्वप्रथम हत्येचा प्रयत्न आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानंतर पोक्सो लावण्यात आला त्यानंतर अट्रॉसिटी कलम लावण्यात आली या संपूर्ण प्रकरणामध्ये जे विशेष कृती दल असत ज्यामध्ये पोलीस अधिकारी ज्यामध्ये कामगार अधिकारी आणि ज्यामध्ये महिला बालकल्याण अधिकारी आणि ज्यामध्ये बाल संरक्षण अधिकारी अशा चार प्रकारच्या अधिकाऱ्यांचं संयुक्त कृती दल असावं आणि त्यांनी त्या जिल्ह्यातल्या सगळ्या सगळ्या असतील किंवा साधारण स्थापना असतील यांची तपासणी करावी आणि त्यानुसार कार्यवाही करावी अशा पद्धतीचे शासनाचे आदेश असताना देखील अशा कोणत्याही पद्धतीची निरीक्षण सर्वेक्षण प्रशासनातल्या लोकांनी केलेले नाहीत